रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा नामदेव महाराजांचा पंढरीचं महत्त्व सांगणारा, महिमा सांगणारा अभंग आज बोलणार आहोत माऊली. की पंढरी म्हटलं का नामदेव महाराज म्हणतात नामाचा बाजार. जिकडं जावा तिकडं नामस्मरण चालू, हरिपाठ चालू, कीर्तन चालू, भजन चालू. कुठेही जा, कोणत्याही कोपऱ्याला जा, केव्हा आषाढी कार्तिकी वारी. असा पंढरीचा महिमा आहे की त्या पांडुरंगाला जे जे भक्त वारकरी दर्शनाला येतात पांडुरंगाच्या, ते अखंड नामस्मरण करतात पंढरीमध्ये. असा पंढरीचा आणि माझ्या पांडुरंगाचा महिमा आहे. असं छान भावार्थ आहे माऊली. सर्वांनी नक्की ऐका अभंग बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. नामच घेता नामच देता होत कुळाचा उद्धार. नामच घेता नामच देता होत कुळाचा उद्धार. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. ठाई ठाई संत मिळाले, करती जय जयकार. ठाई ठाई संत मिळाले, करती जय जयकार. पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार. आषाढी एकादशीला यात्रा भरते, विठ्ठल हा सरदार. आषाढी कार्तिकीला यात्रा भरते, विठ्ठल हा सरदार. पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार. नामा म्हणे विठ्ठल चरणी वाहू हा संसार. नामा म्हणे विठ्ठल चरणी वाहू हा संसार. पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार. नामच घेता नामच देता होतो कुळाचा उद्धार. नामच घेता नामच देता होतो कुळाचा उद्धार. पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार नामाचा बाजार. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.